भारतीय शेतीतील नाविन्यपूर्ण योगदानासाठी प्रसिद्ध असलेल्या गोदरेज एग्रोलिव्ह लिमिटेडनं द्राक्ष उत्पादकांसाठी एक महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. कंपनीनं द्राक्ष उत्पादकांना उत्पादन आणि गुणवत्तेमध्ये लक्षणीय वाढ मिळवून देण्यासाठी एक विशेष द्राक्ष पीक पॅकेज सादर केलं आहे. या पॅकेजमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि उपायांचा समावेश असून द्राक्ष शेतीच्या प्रत्येक टप्प्यावर शेतकऱ्यांना सहाय्य करणार आहे. द्राक्ष शेतीतील क्रांतिकारक हा उपाय असून कंपनीच्या प्रमुख उत्पादनांपैकी एक असलेले कंबाईन दरवर्षी 1 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना फायदा देत आहे. या पॅकेजमध्ये छाटणीपासून मण्यांच्या विकासापर्यंत लागणाऱ्या सर्व आवश्यक टप्प्यांचं मार्गदर्शन दिलं जातं. यामध्ये बायोस्टिम्युलंट, PGR आणि कीटकनाशकांच्या योग्य वापराबाबत सविस्तर माहिती समाविष्ट आहे. शेतकऱ्यांच्या यशस्वी भविष्यासाठीची ही उपाययोजना असून कंपनीच्या क्रॉप प्रोटेक्शन विभागाचे CEO NK Rajuvelu यांनी सांगितलं की गोदरेज कंबाईनमुळे शेतकऱ्यांना उत्तम गुणवत्ता आणि निर्यातीसाठी आवश्यक असलेले द्राक्ष उत्पादन करणं शक्य झालं आहे. या पॅकेजमुळे शेतकऱ्यांचं आर्थिक जीवन अधिक सुस्तर होणार आहे. द्राक्ष उत्पादकांसाठीचा हा पॅकेजचा वापर टेरासोई बायोस्टिम्युलंटचा उपयोग झाडांच्या सुरुवातीला वाढीसाठी, आर्मोरॉक्स कीड आणि रोगांपासून संरक्षणासाठी, सुपरशक्ती आणि डायमोर द्राक्षांच्या आकार आणि चव आणि टिकाऊपणासाठी, इक्विलिब्रियम द्राक्षांची गुणवत्ता सुधारण्यासाठी, गुणवत्ता आणि निर्यातीवर लक्ष देण्यात आलं असून गोदरेज ॲग्रोलिव्हचे डॉक्टर संचित मंडपे यांनी हे सांगितलं की पॅकेजमुळे द्राक्षांचा आकार, रंग आणि टिकाऊपणा सुधारेल. परिणामी युरोपसारख्या बाजारपेठांमध्ये भारतीय द्राक्षांना अधिक मागणी निर्माण होईल. भारताच्या द्राक्ष शेतीसाठी हे पुढचं पाऊल असून नव्या पॅकेजमुळे Nashik, सांगली आणि कर्नाटकातील शेतकऱ्यांना भारतीय द्राक्षांना जागतिक पातळीवर फायदा होणार आहे आणि या फायदा होण्यास मदत मिळणार असून या योजनेमुळे द्राक्ष उत्पादकांना त्यांच्या उत्पादनात वाढ करता येईल. भारतीय द्राक्ष निर्यातीसाठी नवीन दारं उघडली जाणार आहेत. यावेळेस डॉक्टर संचित मंडपे यांनी 7 वर्ष गोदरेजमध्ये कार्यरत हे असून त्यांच्या PGR आणि बायोस डिव्हिजनचे प्रॉडक्ट मॅनेजर असून त्यांनी याबद्दल अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी डॉक्टर संचित मंडपे, गेली 7.5 वर्ष गोदरेज ॲग्रोवेटमध्ये कार्यरत आहे आणि मी आमच्या PGR आणि बायोस्टिम्युलंट डिव्हिजनचं प्रोडक्ट मॅनेजर आहे. गोदरेज ॲग्रोवेट बघितलं तर गेले 2-4 दशका, 3-4 दशकापासून शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी नवीन नवीन उत्पादनं मार्केटमध्ये आणते आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे द्राक्षामध्ये असलेलं डायमोर कंबाईन आणि सुपरशक्ती कंबाईन. डायमोर कंबाईन आणि सुपरशक्ती कंबाईन गेले 25 वर्ष द्राक्ष शेतीला जागतिक दर्जावर नावलौकिक करण्यात मदत करत आहे. फक्त शेतकरी कुटुंबाचंच नाही तर आपल्या भारत देशाचंसुद्धा नाव जागतिक पातळीवर नाव लौकिक करत आहे. अशा या ट्रस्टवर्दी डायमोर कंबाईन आणि सुपरशक्ती कंबाईनसोबतच आम्ही काही स्पेनमधून इम्पोर्ट केलेले उत्पादनं आहेत जे बायोस्टिम्युलंट कॅटेगरीमध्ये आहेत आणि असे बायोस्टिम्युलंट, वेगवेगळ्या प्रकारचे बायोस्टिम्युलंट कंबाईनसोबत कुठल्या स्टेजला किती प्रमाणात वापरावे ते या कार्यक्रमामध्ये आपण प्रेझेंट केलं. असं हे पीक क्रॉप पॅकेज जर आपण फार्मरने फॉलो केलं किंवा फार्मरने त्याचा आत्मसात केलं आणि आपल्या द्राक्ष शेतीमध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन केलं तर नक्कीच असं हे क्रॉप पॅकेज द्राक्ष शेतीचं खर्च कमी करून उत्पादन, त्याचबरोबर उत्पादनाची क्वालिटी कशी वाढवेल आणि उत्पादनाची क्वालिटी वाढवून, उत्पादन वाढवून एक्सपोर्ट किंवा डोमेस्टिकमध्ये द्राक्षाचं कन्झम्पशन कसं जास्त होईल हे त्या पीक क्रॉप पॅकेजमध्ये आपण बघितलं. आणि जर तुम्ही एक्सपोर्टचा विचार केलात तर खूप स्कोप आहे एक्सपोर्टसाठी, द्राक्ष एक्सपोर्टसाठी. जर तुम्ही योग्य त्यावेळी योग्य ते प्रोडक्ट योग्य त्या प्रमाणात जर तुम्ही वापरलं तर नक्कीच द्राक्ष एक्सपोर्टमध्ये जो स्कोप आहे तो नक्कीच वाढेल आणि द्राक्षाच्या कुटुंबासोबत, द्राक्ष शेतकऱ्यांच्या कुटुंबासोबत देशाचंसुद्धा नाव लौकिक होईल. ही सगळी माहिती आम्ही वेगवेगळ्या माध्यमांतून फार्मरपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. आमचे टीमसुद्धा आहे जी फील्डमध्ये फार्मरला वन टू वन भेटून, परस्पर भेटून त्यांना ही माहिती प्रोव्हाइड करत असते. त्याचबरोबर सोशल मीडिया आणि यासारखी प्रसारमाध्यमं आणि यासारख्या कॉन्फरन्सेस खूप मोलाचं काम करतात. आणि आमचा एक उद्देश हेच आहे की शेतकऱ्यांची भरभराट कशी होईल, हीच आमचं उद्देश डोक्यात ठेवून गोदरेज नवीन नवीन प्रोडक्ट मार्केटमध्ये आणते आणि नवीन नवीन मार्केट कोणत्या पिकामध्ये किती प्रमाणात कसे वापरावे आणि त्याचे काय फायदे होतील आम्ही ह्या पीक पॅकेजमधून आम्ही शेतकऱ्यांना वेळोवेळी सांगत असतो वेगवेगळ्या माध्यमातून. धन्यवाद.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.